ताई, त्याला फोटो जरा भरवट, फोटो जरा जरा खेळता.
अ?
हा, असं मग आता मु- <laughs> नरेंद्र मोदी दिखता.
हम्म. थांबा, पाठचं दिसत नाही वीरभद्राजी, ते दिसायला पाहिजे. या या साईडला या, बाहेर या जरा.
अरे व्हिडिओ कर.
ही राखी आमच्या त्या विधवा भगिनींसाठी, ज्या विधवा भगिनींचं कुंकू पुसलं गेलंय आणि त्यांना अ, लवकरात लवकर न्याय मिळावा आणि त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी तारीख मु- अ, प्रधानमंत्री साहेब आपण अ, मुख्यमंत्री साहेबांना अ, सांगण्यास मदत करावी.
सांगा दत्ताभाऊ, काय सांगणार आहे? आज तुम्हाला राखी बांधलेली आहे मोदी म्हणून.
राखी बांधली पण ती वेदनेची राखी आहे, कारण आता सहा लाख शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केली आहे आणि त्यांचे जे काही म्हणजे विधवा स्त्रिया आहेत त्यांची जी वेदना आहे ती यातून आपण प्रकट करतोय, बरोबर आहे, की जेणेकरून त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
हां, थांबा थांबा. हां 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 हां. ओके. आता ही राखी फडणवीस साहेबांना बांधलेली आहे.
फडणवीस साहेबांना बांधली जाते आणि या राखीतून आम्ही फडणवीस साहेबांना विनंती करतोय की आज जे शेतकरी आत्महत्या करतायत त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि हे आत्महत्या जो काय हा प्रकार आहे हा बंद व्हावा आणि लवकरात लवकर कर्जमुक्तीची तारीख जाहीर करा आणि लोकांना अ, सुखाने जगू द्या.
हां हां.
त्यांना जी आत्महत्या करण्याचं अ, मजबुरी होते ती आत्महत्या संपली पाहिजे आणि जो आमच्या भाऊनी, बच्चू भाऊनी बेडा उचलला आहे तो यशस्वी झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर कर्जमुक्ती ता- दिनांक जाहीर करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची मुख्यमंत्री साहेबांकडे विनंती.
हां.
भारत माता की इन्कलाब वंदे, जय जवान.
जय जिंदाबाद, मातरम, जय किसान.